वहिनी, काय करताय? आज काय स्पेशल आहे?
आज स्पेशल तर व्हेज मंचुरियन करणार आहोत मी आणि ताई. तर या माझ्या सगळ्यात छोट्या सासूबाई आहेत, त्यांना आम्ही सर्व लाडाने ताई म्हणतो. तर व्हेज मंचुरियनला काय काय साहित्य लागणार आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. चला तर तयारीला लागू. व्हेज मंचुरियनसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला सांगते मी. बारीक कोबी मी कापून ठेवलेला आहे. इथे कांद्याची पात आहे, गाजर आहे, कांदा आहे, बारीक कटिंग करून ठेवलेली हिरवी मिरची आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, तेल घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मिरीपूड घेतलेली आहे, मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि थोडासा खायचा कलर घेतलेला आहे कलरिंगसाठी. चला तर मग तयारीला लागू. मी कोबीमध्ये मीठ लावून ठेवलेलं होतं, कारण की त्याचं पाणी निघण्यासाठी. बघा, इथं पाणी निघत आहे त्याचं. सर्व पाणी काढून घेणार आहे मी. बघतच आहात ना पाणी किती निघते. हे बघा, असं चांगलं पिळून घ्यायचं, सगळं पाणी काढून घ्यायचं त्यातलं. सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता सर्व एक एक करून टाकायचं आणि मळून घ्यायचं आपल्याला. सर्व एक एक करून आपल्याला टाकायचं त्यामध्ये. सर्व आता हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पाणी त्यामध्ये टाकून मळून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे. पाण्याची गरज असेल तरच घ्या, नाही तर घेऊ नका, कारण की पाणी सुटतंय त्याला. बघा, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे बॉल्स करायचे आहेत आपल्याला. तुम्हाला पाहिजे अशी बारीक मोठी करा, मी या साईजची करते. आणि आता डीप फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला. छोटे छोटे बॉल्स केलेले आणि ताई आता साईडला तळून घेणार आहे, डीप फ्राय करून घेणार आहे. आता मी ह्याची ग्रेव्ही करून घेते मंचुरियनची.
आता हे डीप फ्राय करून घेतलंय मी. आता हे चांगले तळून झाले, आता काढून घेते हे मी.
चला तर मग आपण आता मंचुरियनची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करू. तर पॅनमध्ये मी तेल ठेवलेलं होतं ऑलरेडी, ते तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी उभी चिरलेली हिरवी मिरची टाकते, उभा चिरलेला मी कांदा टाकते त्यामध्ये.
चांगलं परतून घ्यायचे. बारीक चिरलेले गाजर टाकते मी त्यामध्ये. एकदम फाईन त्याची चिरलेला आहे मी, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल असतोपर्यंत परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकते मी. कांदा गाजर चांगला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी लाल तिखट थोडंसं टाकते. थोडंसं चिली फ्लेक्स टाकते. Soya sauce, red chilli sauce, tomato ketchup, थोडंसं काळी मिरी पूड. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. विनेगर, थोडेसे पांढरे तीळ, पाणी टाकायचं त्यामध्ये. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. नंतर त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकणार आहोत. चांगली उकळी आलेली आहे. आता मी इथं कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवून ठेवलेली आहे, ती हळूहळू सोडते मी त्यामध्ये. थिकनेससाठी कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकतो आपण त्यामध्ये. छान अशी थिक झालेली आहे ग्रेव्ही, बघा तुम्ही. त्यासाठी थोडीशी मी अजून पांढरे तीळ टाकते.
आज आम्ही ट्राय केलेली व्हेज मंचुरियन डिश ही कशी झाली ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा.
बाय.
बाय.